पोलीस रेझिंग डेच्या अनुषंगानं सत्तेचाळीस गुन्ह्यातील एकोणसत्तर लाखांचा मुद्देमाल संबंधित फिर्यादींना सुपूर्द करण्यात आला.
पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर इथं पोलीस रेझिंग डे दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्या हस्ते पोलीस आयुक्तालय शहर हद्दीतील पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल झालेल्या एकूण सत्तेचाळीस गुन्ह्यातील सुमारे एकोणसत्तर लाखांचा मुद्देमाल हा संबंधित फिर्यादींना सुपूर्द करण्यात आला. या प्रसंगी पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, अजय परमार, राजन माने, अशोक तोरडमल तसंच पोलीस निरीक्षक गुन्हे, पोलीस निरीक्षक सायबर सेल, सर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ प्रभारी अधिकारी, संबंधित फिर्यादी तसंच त्यांचे नातेवाईक उपस्थित होते.